साताऱ्याचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल यांनी सातारा जिल्ह्यातील ट्रान्सफॉर्मर चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना साताऱ्याचे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांना दिल्या. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे, पोलीस उपनिरीक्षक अमित पाटील यांच्या अधिपत्याखाली एक तपास पथक तयार केले. दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी चिंधवली तालुका वाई गावच्या हद्दीतील लिमकर विहिरीजवळील एमएसईबीच्या खांबावरील ट्रान्सफॉर्मर खाली पाडून त्यामधील तांब्याच्या तारा चोरी केल्याबाबत भुईंज पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे चव्वेचाळीस दोन हजार तेवीस I P C कलम तीनशे एकोणऐंशी चारशे सत्तावीस चोवीस सह भारतीय विद्युत अधिनियम कलम एकशे छत्तीस अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरचा गुन्हा पोलीस अभिलेखावरील आरोपी अजय गोपी घाडगे राहणार बावधन नाका यशवंतनगर तालुका वाई, अर्जुन नागराज गोसावी, शहाजी नानासो जाधव दोन्ही राहणार गोसावी वस्ती सैदापूर सातारा यांनी केला असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखा साताऱ्याचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांना प्राप्त झाली. त्याप्रमाणे त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे, पोलीस उपनिरीक्षक अमित पाटील यांना नमूद इसमांना ताब्यात घेऊन पुढील कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या. तपास पथकाने भुईंज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश गर्जे यांच्या मदतीने प्राप्त माहितीमधील इसमांना ताब्यात घेऊन त्यांना भुईंज पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे चव्वेचाळीस दोन हजार तेवीस I P C कलम तीनशे एकोणऐंशी चारशे सत्तावीस चोवीस सह भारतीय विद्युत अधिनियम कलम एकशे छत्तीस या गुन्ह्याच्या कामी ताब्यात घेऊन त्यांची पोलीस कोठडी घेतली. पोलीस कोठडी मुदतीत नमूद आरोपींच्याकडे सखोल विचारपूस केली असता त्यांनी वाई तालुक्यामध्ये एकूण सात ट्रान्सफॉर्मर चोरीचे गुन्हे केले असून नमूद गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेल्या एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीच्या एकूण तीनशे किलो तांब्याच्या तारा व वीस हजार रुपये किमतीची मोटरसायकल असा मुद्देमाल काढून दिला असल्याने सात ट्रान्सफॉर्मर चोरीचे गुन्हे उघडकीस आणून एकूण दोन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. पोलीस अधीक्षक श्री समीर शेख आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अरुण देवकर, भुईंज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश गर्जे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, रवींद्र भोरे, पोलीस उपनिरीक्षक अमित पाटील, पतंग पाटील, विश्वास शिंगाडे, भुईंज पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक विशाल भंडारे, पोलीस अंमलदार अतिश घाडगे, संतोष सपकाळ, संजय शिर्के, विजय कांबळे, शरद बेबले, लैलेश फडतरे, लक्ष्मण जगधने, प्रवीण फडतरे, अमित सपकाळ, अमित माने, अरुण पाटील, गणेश कापरे, अविनाश चव्हाण, स्वप्नील कुंभार, मोहन पवार, ओंकार यादव, विशाल पवार, रोहित निकम, सचिन ससाने, पृथ्वीराज जाधव, वैभव सावंत, शिवाजी गुरव, अमृत करपे, पंकज बेसके, संभाजी साळुंके, भुईंज पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार वैभव टकले, ज्ञानदेव राजे, शिवाजी तोरडमल, राजाराम माने, नितीन जाधव, रविराज वर्णेकर, सोमनाथ बल्लाळ, सागर मोहिते, किरण निंबाळकर यांनी सदरची कारवाई केली असून कारवाईत सहभागी अधिकारी व अंमलदार यांचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख आणि अपर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल यांनी अभिनंदन केले आहे. मी वर्षा काटेकर, Yoddha News, सातारा.